सातपूर प्रभागाचे माजी सभापती संतोष धोंडीराम गायकवाड आणि माजी नगरसेविका कुमारी नयना भरत गांगुर्डे यांच्या वतीनं दिवाळी पहाट पाडव्यानिमित्त प्रभाग क्रमांक आठमधील सातपूर गंगापूर पाईपलाईन रोडवरील आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक येथे दिवाळी पहाट पाडवा साजरा करत दिवाळी सणाचे निनाद करावके क्लब आणि रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमधूर भावगीतांच्या साक्षीने स्वागत करून दीपावलीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली विविध भावगीतांच्या मैफिलीसह उपस्थित नागरिकांचा जन्मदिन घोषित करून लकी ड्रॉ काढून असंख्य नागरिकांना भेटवस्तू देण्यात आल्या आपल्या परिसरात नेहमी काम करणारे घंटागाडी स्वच्छता कर्मचारी अंगणवाडी सेविका आशा वर्कर विद्युत अग्निशमन बांधकाम अतिक्रमण सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित पत्रवाकार बांधवांच्या कार्याप्रती प्रेम आणि आदर व्यक्त करत दिवाळी भेटवस्तू देऊन दिवाळी सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आमचा संपूर्ण प्रभाग आमचे कुटुंब आहे त्यांच्यासोबत सणाचा आनंद घेता यावा यासाठी दिवाळी फराळाचे देखील आयोजन करण्यात आल्याचे सांगत या कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक संतोष धोंडीराम गायकवाड आणि माजी नगरसेविका कुमारी नयना भरत गांगुडे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या सर्वांना नमस्कार आज प्रभा क्रमांक आठमध्ये एक दिवाळी पाडवा पहाट्याचा कार्यक्रम आयोजित के केला होता त्याच्यामध्ये निनाद कॅरिओके क्लब या रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमुदर गीतांची मैफिल होती त्याला मुलाचं सहकार्य आम्हाला आपले ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सदस्य आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकचे सदस्य संगीतमय योगाचे सदस्य पुन्हा आनंदी सखी मंच मंडळ यांच्या वतीने यांच्या सहकार्याने आणि आमचे दोन्ही नगरसेवक आम सभापती संतोष मामा गायकवाड तसेच माझ्या वतीने प्रभागाच्या दोन्ही नग लोकप्रतिनिधींच्या वतीने हा कार्यक्रम संयुक्त विद्यमानाने आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला खूप खूप सुंदर अशी भावगीतं इथं सादर केली आणि सर्वांनी या गीतांचा आस्वाद घेतला तसंच वर्षभर पूर्ण प्रभागाचा स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी जे कर्मचारी कार्यरत असतात त्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभागातील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील असतील विद्युत विभागातील असतील गार्डन विभागाचे असतील अग्निशामन दलातील असतील ज्यांनी कोविड काळात चांगली कामगिरी केली होती अंगणवाडी सेविका आमच्या आशा वर्कर या सर्वांची दिवाळी देखील गोड व्हावी या हेतूने एक त्यांना भेटवस्तू आणि प्रभात आणि लोकप्रतिनिधी हे कुटुंब असतं आणि कुटुंबात सण हा उत्साहात साजरा होतो त्यामुळे प्रत्येकाच्या घरी जाणं जरी शक्य नसेल तर हे घर आपलं कुटुंब आहे आणि आनंदी अंगण हा जो जॉगिंग ट्रॅक आहे दिवाळी खरी हे अंगणात साजरी होते म्हणून ह्या जॉगिंग ट्रॅकवर आम्ही दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली आणि आम आमच्या नागरिकांबरोबर फराळाचा आस्वाद घेतला नागरिकांना इथे बोलवलं सर्वांनी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि मी यामार्फत संपूर्ण नाशिककरांना प्रभाग क्रमांक आठमधील रहिवाशांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते येणारी दिवाळी ही सुख समृद्धी आरोग्याची धडालाभाची राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करते थांबते जय हिंद जय महाराष्ट्र शरौ सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी येणाऱ्या दीपावलीच्या सर्व नागरिकांना प्रभागातील सर्व नागरिकांना सर्व शरौ ज्येष्ठ मातापित्यांना सर्व बालगोपांना दीपावलीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज आनंदी आनंद जॉगिंग ट्रॅक येते आमच्या नैनाताय गांगुडे असतील माझ्या वतीने असेल आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने असेल या ठिकाणी पहाट पाडवायचा कार्यक्रम आयोजित केलेला होता या कार्यक्रमामध्ये आपण नाशिक महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी असतील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील कर्मचारी असतील घंटा गाड्या विभागातील कर्मचाऱ्या असतील तसेच विविध भागातील कर्मचाऱ्या असतील त्या सर्वांना बोलून या ठिकाणी त्यांना एक छोटंसं दिपावलीनिमित्त दीप दिलेलं होतं या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे मेहनत कारोक्याच्या माध्यमातून अतिशय सुमधूर गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली आमच्या प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले मी पुन्हा एकदा सर्वांचे खूप सारे मनपूर्वक आभार व्यक्त करेन का आम्ही करे, आमच्या दीपालीच्या कार्यक्रमाला एवढा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला व या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांसोबत या ठिकाणी फराळाचं देखील आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलो होतं सर्वांसोबत आम्ही फराळाचं देखील खाण्याचा ठिकाणी घेतलेला आहे अनेक नागरिकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी या निमित्ताने आमची गाठी भेटी झाल्या मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दिपाली सर्व नागरिकांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणी देतो रामकृष्ण हरी जय महाराष्ट्र या कार्यक्रमाला आनंदी अंगण चॉकिंग ट्रॅक मित्रमंडळ आनंदी सखी मंच महिला मंडळ आनंदी अंगण संगीत आध्यात्मिक संगीत योगा ग्रुप रामराज्य ज्येष्ठ नागरिक स्वयंसेवी संघ आनंदी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ आनंदी अंगण हॉलीबॉल ग्रुप यांचं मोलाचं सहकार्य लाभलं याप्रसंगी माजी नगरसेवक अरुण काळे विलास आहेर भरत गांगुडे शांताराम चांदोरे साहेबराव मौले काका जिभाऊ अहिरे कोल्हे काका सूर्यवंशी काका सुरेश मंडलिक रामदास निकम लक्ष्मण थोरात भोये काका संजय गायकवाड शुक्लासाहेब खंदारे काका रामराव हिरे अहिरे काका प्रमोद मुळे निकम काका रावते काका दिलीप येवला दराडे काका देशमुख काका उल्हास गायकवाड का किरण डहाळे भास्कर साळुंखे गंगाधर गायकवाड जगदीश गायकवाड आप्पासाहेब डोमाळे राम गायकवाड भरत काळे महिला आघाडीच्या मणिषाताई लासुरे शिल्पाताई चव्हाण कविता गायकवाड सोनाली गायकवाड रुपाली कांगोडे माळोदेताई बगतेताई लिंगायत काकू एकबोटे काकू ममता माळोदे रजनी घुगे मालती पाटील करपेताई अधिरा गांगुडे निनाद करावके क्लबचे सविता सरडे राजेंद्र धामणे प्रेमानंद आढाव कामिनी पगार रमेश गायकवाड अनुपमा खैरनार आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक अध्यक्ष वैभव काळे गणेश कदम प्रमोद धोकरत सागर भाकरे धीरज गांगुर्डे जयेश गायकवाड का नितेश काळे धीरज गायकवाड रोहित बोरावके अनिकेत तुपसुंदर अंकुश पासवान करण जाधव आदींनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले